हॅलो, मी स्वप्नाली आणि स्वप्नालीच रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण घरीच आइस केक कसा बनवायचा ते बघूयात. त्याचं अचूक प्रमाण यासोबत मी सांगते. तर इथे आपण 1.5 कप प्रिमिक्स घेतला आहे. हे प्रिमिक्स आहे, हे व्हॅनिला प्रिमिक्स आहे आणि त्याच्यामध्येच आता आपण 2 टेबलस्पून तेल घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये 1 कप पाणी घेतलं आहे मी, ते थोडं थोडं करून व्यवस्थित फेटून घ्यायचं. आणि आता इथे फेटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळी आपण बॅटर फेटतो त्यावेळी एकाच दिशेने फेटायचं, दुसऱ्या दिशेने फेटलं की त्यामध्ये बबल्स तयार होतात आणि केक व्यवस्थित बेक होत नाही. त्यामुळे बॅटर आपण फेटताना ते एकाच दिशेने फेटायचं. त्याची व्यवस्थित कन्सिस्टन्सी आली का ते चेक करायचं. नंतर आपण केकच्या भांड्याला तेल लावून बटर पेपर लावायचा आणि त्यामध्ये बॅटर काढून घ्यायचं. बॅटर टाकल्यानंतर भांडं एक मिनिटभरासाठी टॅप टॅप करत राहायचं, म्हणजे त्यामध्ये जेवढे बबल्स आहेत ते निघून जातील. आता इथे कुकर मी प्रीहीट करायला ठेवला होता, त्यामध्येच आता हे केकचा साचा आहे तो यामध्ये ठेवून 35 मिनिटसाठी मंद आचेवर चांगलं वाफवून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता 35 मिनिटांनंतर आपला केक पूर्णपणे चांगला बेक झाला आहे. तर आता याचा केक रूम टेम्परेचरला आल्यानंतर त्याच्या कडा लूज करून त्याचा असं बटर पेपर काढून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता इथे बटर पेपर आपला व्यवस्थित निघाला आहे, याचा अर्थ आपला केक व्यवस्थित बेक झाला आहे. तर आता इथे थोडासा केक फुगला आहे, याचं कारण असं की ज्यावेळी प्रिमिक्स भांड्यामध्ये घातलं होतं त्यावेळी मध्यम ठिकाणी जास्त पडलं होतं, त्यामुळे हे असं जास्त फुगा आला होता. तर आता दुसरी ही लेअर आपण अशा पद्धतीने कट करायची. आता इथे लेयर्स पाडताना साईडनं थोड्या चाकूनं खचा घालायच्या आणि दोऱ्यानं लेअर कट करायची, म्हणजे लेअर कट होताना व्यवस्थित कट होते. आता तुम्ही बघू शकता आपली लेअर व्यवस्थित पडली आहे आणि पूर्ण जाळीदार आलेली आहे. आता इथे आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं पातेलं घेतलं आहे, त्यामध्येच 1 कप मी cream घेतली आहे, ते आता आपण व्यवस्थित फेटून घेऊया. तर cream फेटताना आपण एका दिशेनेच फेटायची, जसं आपण बॅटर तयार करत होतो तर त्या पद्धतीने. cream फेटून झाले हे कसं चेक करायचं, तर cream फेटल्यानंतर अलगदपणे हे जे बीटर आहे ते अलगदपणे उचलायचं, बघायचं ते क्रीमला टोक आलेला आहे का. जर टोक आलेला असेल तर आपली पूर्णपणे cream फेटलेली असेल. तर आता आपण ही केलेली cream आहे ती अशा पद्धतीने पायपिंग बॅगमध्ये घालून घेऊयात. पायपिंग बॅग ग्लासमध्ये ठेवल्याने व्यवस्थित cream भरता येईल आणि आपल्या हातही घाण होणार नाहीत, त्यामुळे ग्लासमध्ये पायपिंग बॅग ठेवून आपण cream भरायची. आता इथे थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये साखर घातली आहे आणि ती पूर्णपणे पाण्यामध्ये मिक्स केली. हे याला शुगर सिरप असे म्हणतात. तर जास्त गोड नाही करायचं, कारण cream ही आपली जराशी गोड असते, त्यामुळे सगळंच गोड होऊ शकतं. तर आता इथे आपण असं लेयर्सवरती पायपिंग बॅगनी केलेली जी cream आहे ती व्यवस्थित टाकून स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित सेट करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता या अशा पद्धतीने सेट झाला आहे. आता आपण दुसरीही लेअर अशा पद्धतीनेच करूया. हे बघू शकता तुम्ही, आपण दुसरीही लेअर या पद्धतीनेच सेट केली आहे. आता इथे मधली लेअर जी आहे ती वरती ठेवायची आहे, म्हणजे आपला केक ज्यावेळी आपण फिनिशिंग करतो त्यावेळी व्यवस्थित फिनिशिंग होईल यासाठी मधली जी लेअर आहे ती वरती ठेवायची आणि वरची जी लेअर आहे ती मध्ये ठेवायची. त्यामुळे आपला केक ज्यावेळी आपण सेट करतो त्यावेळी पूर्णपणे व्यवस्थित फिनिशिंग होतं. तर आपण आता वरच्याही लेअरला सेम पहिल्या दुसऱ्या लेअरला जी प्रोसेस केली तीच प्रोसेस करायची आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित फिनिशिंग करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे हे व्यवस्थित फिनिशिंग झालं आहे. तर आता स्पॅच्युलाच्या साहाय्याने साईडून cream लावून घ्यायची, म्हणजे जिथे खचा आहे त्यामध्ये cream जाईल आणि केक फिनिशिंग करताना व्यवस्थित आपल्याला केक फिनिशिंग करता येईल. आणि इथे तुम्ही बघू शकता मी पायपिंग बॅगने कशा पद्धतीने cream लावून घेतली आणि आता या पद्धतीने आपण केक फिनिशिंग करून घ्यायचा. तुमच्याकडे जर फिनिशिंग करण्यासाठी असं एखादं कोणतं साहित्य नसेल तर तुम्ही आपले ATM card किंवा जुनं असलेलं आपलं एखादा आधार कार्ड असेल तर त्यानेही केक व्यवस्थित फिनिशिंग करू शकता. आता साईडची जी फिनिशिंग आहे ती व्यवस्थित झाली आहे आणि आता वरच्या साईडची जी फिनिशिंग आहे त्यासाठी अजून एकदा पायपिंग बॅगने आपण cream राऊंडमध्ये टाकून व्यवस्थित स्पॅच्युलाच्या साहाय्याने केक व्यवस्थित फिनिशिंग करून घेतला. तर आता आपण केक थोडंसं डेकोरेट करूया. त्यासाठी मी इथे नोझलने खाली डिझाईन करून घेतली आणि आता वरच्या साईडला असे त्याच नोझलनी 4 फुले काढून घेतली आणि मधलं वेगळ्या पद्धतीचं थोडंसं फूल काढून घेतलं. आणि आता त्यामध्ये अजून केक चांगला दिसण्यासाठी शुगर बॉल्स आहेत कलरफुल, ते मी या 4 फुलावर टाकून घेत आहे आणि साईडचं जे फिनिशिंग आहे त्यावरही थोडेसे घालून घेत आहे, म्हणजे आपला जो केक आहे तो दिसताना कलरफुल दिसेल. आणि सोनेरी कलरचे जे शुगर बॉल्स आहेत ते वरच्या साईडला, म्हणजे वरचं जे फिनिशिंग केलं होतं त्यावरती फक्त टाकल्या आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता आपला केक व्यवस्थित डेकोरेट झाला आहे आणि इथे एक चेरी ठेवली आहे. असा एक टॅग लावून आपला हा केक व्यवस्थित पूर्णपणे तयार आहे. आता हाच केक आपण फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी एक 1.5 ते 2 तास ठेवायचा आणि नंतर आपण कट करून खाऊ शकतो. तर कसा केक झाला आहे कमेंट करा आणि प्लीज सबस्क्राईब करा.